लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चिमुकल्यावर अत्याचार करून जीवे मारणाऱ्याच्या निषेधार्थ रास्ता रोको. समस्त भटके विमुक्त व गोसावी समाजाचं तासभर आंदोलन. बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर येथून. पुण्याच्या खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथील गोसावी समाजाच्या गरीब कुटुंबातील दोन चिमुकल्यांवर 54 वर्षीय नराधमाने लैंगिक अत्याचार करून हालहाल करून जीवे मारून दोन्ही मृतदेह एका बॅरेलमध्ये टाकले. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आणणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करत आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी गोसावी समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगरच्या सावंगी बायपास रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील गोसावी समाजाच्या गरीब कुटुंबातील दोन चिमुकलींवर एका 54 वर्षीय नराधमाने लैंगिक अत्याचार करून हाल हाल करून जीवे मारून दोन्ही मृतदेह एका बॅरलमध्ये टाकले. यात कुमारी कार्तिकी सुनील मकवाने वय 9 वर्ष व कुमारी दुर्वा सुनील मकवाने वय 8 वर्ष या चिमुकलींवर एका 54 वर्षीय नराधमाने गुंगीचं औषध देऊन लैंगिक अत्याचार करून हाल हाल करून जीवे मारले आहे. यावेळी आरोपी यांनी नशा करून नियोजनबद्ध या मुलींना हालहाल करून मारले आहे. या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी गोसावी समाजाच्या वतीने 3 जानेवारी रोजी सावंगी बायपास, छत्रपती संभाजीनगर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे घडलेल्या या प्रकरणाची सखोल चौकशी करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात शासकीय अभिवक्ता उज्ज्वल निकम यांच्यामार्फत चालवून आरोपींना त्यांच्या आईवडिलांसमोर फाशी द्यावी अशी गोसावी समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली. तसेच फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी मोर्चेकऱ्यांचे निवेदन व सदरील प्रकरणाचा मुद्दा विधानसभेत उचलून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी मागणी करावी अशी अपेक्षा समाजाचे जिल्हाध्यक्ष विनोद चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. यावेळी विनोद भाऊलाल चव्हाण, चंदन घाडगे, अरुण भाऊ गिरी, अशोक वाघ, सुरेश शेठ लवंगे, अशोक वाघ, गणेश वाघ, विनायक मुळेकर, संतोष मुळे, हिम्मत चव्हाण, मुन्ना सावंत, राजू इंगळे, रणजित सुरेश वाघ, अरविंद हजारे, सागर वाघ यांची यावेळी उपस्थिती होती. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.